आणि अगेन सगळे सुंदर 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 दिसताय आणि आवड.
एकटी जेवलीस ना?
नाही जेवली.
पक्का?
4 तास झालं फोन करते.
का उशिरा का आलीस? आज काय आहे तुझं? हा, जुळ्या बहिणी इथं आल्यात, ट्विन्स.
मला दाखव एक मिनिट अगोदर ते गोव्याची ट्रिप बोलायच्या अगोदर मला.
काय?
गेले 3 वर्षापासून एका टॉपिक वरती ब्लॉग बनवत होते तुम्ही, तरी यांना समजा जरा, खोटं बोलतात तुम्हाला.
गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आदित्यच्या सिस्टरचं म्हणजे अंकिताचं आज लग्न आहे, 24 तारीख आहे. आणि आम्हाला नेहमीप्रमाणे खूप जास्त उशीर झालेला आहे, कारण की हा विक्या खूप उशीर करतोय. आता सामान वगैरे टाकलंय आम्ही, सगळे कपडे वगैरे घालत. मी ॲक्च्युली तयारीत नव्हतो, त्यामुळे मी माझा जो ओल्डवाला कुर्ता आहे तोच टाकलेला एकदम ओकेमध्ये. हा त्याचा छोटासा फंक्शन आहे, सो पटकन होऊन जातो. मग विधीला आणि त्याला जरा वेगवेगळं काहीतरी करूया म्हणलं. आणि आज आपल्यावर बादशाह आहे. काय म्हणणं आहे भाई?
काहीच विषय नाही.
एकदम निवांत.
एकदम.
तो पण गडबडीतच आलाय सगळं सामान. तू शूटला आहे का आज तिकडं?
हो, शूटला आहे कॅन्डिडेटसाठी.
कॅन्डिडेटसाठी का? कॅन्डिडेटसाठी भाऊनी सगळं सामान त्याचं घेऊन आलाय. रोहित जाधव बी जाधव सगळे आहेत. आता कोण कोण आले ते बघतो, तिकडे जाऊन नियोजन बसवतो. आणि या विकायला आधी चहा प्यायचा आहे. तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, धमाल होणार आहे आज. आणि मला वाटतं आज कमीत कमी 2 ब्लॉग सोडणार. आम्ही आलेलो आहे मित्रांनो, आणि मस्त की आव्या बिव्या सगळेजण तिकडे थांबलेले आहेत मस्त ओकेमध्ये. आणि बरं झालं मी पण थोडंसं असंच ऑफ व्हाईट घातलेलं आहे, कारण की मला येल्लो भेटलं नाही टायमिंगला मध्ये. आव्या फोटो बिटो काढतोय. सगळ्यांनी येल्लोच घातलंय रे.
चलो, तर सगळ्यांनी थोडासा बॅक साईडला या,
तू यांनी एकट्याने यांनी पिंक घातलंय.
काहीतरी वेगळं.
ओके, विषय चाललाय एकदम ओके मध्ये.
डायरेक्टली. चलो, सगळ्यांनी हातात घ्या.
काकांचा लोक एकदम हटके, सगळ्यात हटके लोक आहे काकांचा आणि आप्पांचा, एकदम कडक. येऊ.
चलो.
चला भेटतो आता सगळ्यांना पहिले.
ओके, चलो. तर आता पहिले आपण पारंपरिक हळद करतोय. तर सगळ्यात आधी मला एक गोष्ट सांगा, आज कोण सगळ्यात जास्त सुंदर दिसतंय? होता का थोडे?
जाधव कुर्ता कोणाचा घातलाय तू?
पण मग उडणार कसं त्यांच्या अंगावर? ओके,
कुणाचा? विकीचा?
हे बोलणं गरजेचं आहे का इथे?
नाही, कारण काळा पाहिजे किती हलगर्जीपणा करतो ना तू.
चलो, सगळ्यांच्या हातात फुलं मिळाली. ओके,
आता मला फक्त हा दिसायचं.
बरं ऐका एक 2 मिनिट.
काय दिसतोय आम्ही दोघं?
असं टाकायचं नाहीये, असं टाकायचंय वरती. ओके, वरती. ओके, चलो रेडी?
डोक्यात झालेले ब्लॉग. मला असे पण तुम्ही सगळे भेटायला येतो आता महिन्यातून हा, आगे झालं भेटायला.
Ankita and Mitesh ready? चलो 3
तिकडं हळद चाललेली आहे.
2 and go.
Rohit Jadhav, तुला असं तू का मला मदत करत नाही? ॲक्च्युली रोहित जाधवकडे माझं एक काम आहे मित्रांनो, मी तुम्हाला ऑन स्क्रीन ऑन कॅमेरा सांगतो. माझं एक काम आहे अस्मिता तर माझं. ह्या माणसाला एवढं भाऊ समजलं, सगळं समजलं, पण ऐन टायमाला ह्याने डुब्बी दिलेली आहे मला. तुला नाही वाटली भाऊ
थांब थांब
यावर काय
थोडी पण?
थांब, असं काही नाही मित्रांनो,
प्रतिक्रिया आहे तुमची?
मग का तुझ्या जागी तू दुसरा माणूस का पाठवलास?
पण अजून तू गेलाच नाही ना.
नाही पण तू म्हणतोय तुला, पण का पाठवलास तू?
तिकीट बुक झाले,
हा
ते तुला सांगणं गरजेचं आहे का?
तिकीट पण बुक झाले ना.
आहे ना,
त्या दोघांचंच एक काम आहे अजून, ते मला नाशिकला राहून व्यवस्थित करायचंय.
काल तू त्या दिवशी बोलायला सगळं कट केलं मी.
हा ते बघितलं मी.
कसं मित्रांनो, काही छुपे डाव असतात जे तुमच्यापासून लपवावे लागतात, ऐन टायमाला पुढे आणत असतात. हे लोक सांगतात, मग मला एडिटिंगला त्रास होतो, मग मी कट करतो. काय रोहित जाधव?
शिंदे.
शिंदे, सॉरी, काय रोहित जाधव, रोहित शिंदे. ठीक आहे.
ही आपलीच आहे का ऑटो?
हा अरे हा, ही मर्सिडीज आपलीच आहे. दादा
ओके.
हे वाहन तुमच्यासाठीच बोलविलं आहे बरं, आणि इथं थांबून आता काहीच झालेलं नाहीये मित्रांनो.
अरे अरे वा वा वा, एवढी खातीरदारी.
चला तुम्हाला मी सांगतो काय थोडंसं वेगळा विषय आहे.
आजचा आत्ता ब्लॉग काय
हा ना, भूक लागली. अरे हावरेंनो आहे ना, ह्याच्यासाठीच आला होता ना. लाजा रे जरा, लाजा रे. हे बघ तू ताट पण नाही घेत रे तू तर. जाऊ दे की आता आल्यास सगळे तू बी टाकात नाही ना.
ग्रँड एंट्री आपण अनुभवणार आहोत आणि अगेन सगळे सुंदर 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 दिसत आहे आणि आवडाचा एन्जॉयमेंटचा क्षण सगळेजण आपापल्या मोबाईल्समध्ये. सगळ्यांनी जॉईन व्हा प्लीज.
रोहित तुझ्या टायमाला पण असलेच का आपण आणू सगळे हे वाले.
ते हे कुठे थांब ना.
कमॉन कमॉन,
मी काय बोलू?
शुभेच्छा द्या फक्त.
खूप छान दिसतात दोघं, गोड दिसतात.
गोड दिसेल. काय वाटतं वहिनी?
मला जसे सुंदर आहात तसेच आयुष्यभर सुंदर आहे.
मग कोण जिंकेल असं वाटतं आज, फडतरे की सातपुते? तुम्ही तर फडतरेच म्हणणार ना, ऑब्व्हियसली तुम्ही सातपुते म्हणणार. चलो, फैसला अभी होगा आज यहाँ अभी. ओके, तर आता दोन्ही वहिनींमध्ये तगडा कॉम्पिटिशन होणार आहे आणि बघूयात कोण जिंकतंय. इकडे दोन आहेत, तिकडे एकही काफी आहे. बघूया. मी एक गाणं प्ले करणार आहे, ज्यांचा वहिनींचा डान्स भारी त्यांना जाणार एक पॉइंट. Okay, ready ready? आणि गाणं मी प्ले करणार आहे, जे गाणं प्ले करेल त्यावर नाचता आलं पाहिजे. Okay, very good very good, come on come on. इकडे पडता रे, कमान. ओके, चलो रेडी, साऊंड दादा ready, 3 2 and let's start, come on. So यांनी पॉइंट मिळवल्यानंतर जेवढे केवढे इथे कपल्स आहेत त्यांनी तयारीत राहा. एकच कपल जिंकणार आहे सगळ्या कपल मधलं आणि त्यांना एक पॉइंट मिळणार आहे. ओके, तुम्ही दोघं सोडून. ओके, सगळे कपल. ओके, चलो रेडी, 3 2 1 म्युझिक.
देवी, का उशिरा का आलीस आज? काय आहे तुझं? हा, जुळ्या बहिणी इथं आल्यात, ट्विन्स. तू काय नाही बोलणार का? नाही, फोन महत्वाचा नाही, महत्वाचं आहे. थोड्या वेळाने आता ब्लॉग चाल नाही, आता कॉपीराईट पडेल. थांब जरा. एकटी जेवलीस ना?
नाही जेवली 4 तास झालं फोन करते तुला.
पक्का? अरे जरा खूप सारे मित्रमंडळी आले होते ना, सो मी भेटत होतो.
नाही भेटले मग मी स्टेजवर कोणाला.
ना, आम्ही पण नाही भेटलो अजून. तर तू का वैतागले पण?
तुझा भूक लागली आहे, ते बघ ना केवढं.
घ्यायचं का जेवायला आता?
ते बघ, तू उचलून बघ, तुला कळेल.
का पण का घालायचं तुम्हाला असलं? सगळ्यांना, सगळ्या मुलींना का घालायचं असलं एवढं वजन?
का घालायचं?
दाखव दाखव, चल सानिका फोटो दाखवते.
थांबा.
Copyright, copyright.
हे बघा, किती मिनिटात थोडं वर सर.
का तुला टेकू पाहिजे का?
2 तास. आणि फोटो बघू. अरे, फोटो दाखव ना. हा, पुढं पुढं टाका.
अरे, घाण येतोय.
हा, सानिका के प्रोफाईल पे जाइए और देखिए. हिंदीमध्ये सांगितलं मी प्रॉपर.
कसं काय का घालायचं असतं म्हण बरं?
फोटो चांगले येतात. मी पण थोडेसे फोटो काढले, ते मला माहित नाही चांगले आलेत का नाही, पण मी टाकणार. मी काढले फोटो आता, खूप भारी भारी काढले. तुला दाखव म्हणून ह्याच मोबाईलमध्ये आहेत माझ्या.
व्हिडिओ नाही देते तू.
घेऊ की दिल तो.
तो ड्राईव्ह देतो बोल.
मा मग दिल ना तो.
आधी जेवू.
आधी जेवूया आणि मग
नूडल्स खाऊया.
करण कुठे रे सानू?
नूडल्स आणायला.
करण कुठे? नु येईल का आता तो? हिंदवी, बाय, thank you, माझे चांगले फोटो काढलेस तू, LC आणलीस. विशाल सर, जाते मिलते, बाय बाय. प्रोटोकॉल है गुरु, मिलते.
Bye bye.
बाई को मैसेज करो.
PDF.
PDF.
Price हा याच्याकडे आहे ती PDF.
Rohit Jadhav, चलो निकलते. Thank you for coming आमच्या house, in house. Sanika जी, चलते, मिलते, चलो चलते, मिलते. अक्षय जी.
जा रे.
जाते, निकलते अभी.
येस, निकलो.
पहले मैं रुकने वाला था, अब जाने लगा.
म्युझिक लाव, म्युझिक लाव.
ए विकी, मी चाललोय विकी, चाललोय विकी मी. अरे विकी.
रोहित, बस ना. रोहित पण तिकडे बसत नाही.
तो आता स्टोरी टाकतोय त्याची स्वतःची. मी बाय बाय केलंय. हा हिंदवी, काय म्हणतोय तो?
थांबा जरा, तुमच्या त्या गोव्याच्या ट्रिपला आहे ना, असं लात मारू वाटते ना.
हा.
मला दाखव एक मिनिट अगोदर ते गोव्याची ट्रिप बोलायच्या अगोदर मला.
काय?
गेले 3 वर्षापासून एका टॉपिक वरती ब्लॉग बनवत होते तुम्ही, तरी यांना समजा जरा, खोटं बोलतात तुम्हाला. 3 वर्ष झाले एकाच टॉपिक वरती ब्लॉग बनवते.
गोव्याची ट्रिप.
गोव्याची. आणि मला बोलव. हा, आणि याला बोलव. माणसांना येड्यात काढता रे.
आपण राकेशच्या लग्नाच्या डेट रिव्हिलिंगचा ब्लॉग करूया. त्याची त्यांनी टाकायचा आधी.
अरे, तारीख तर आम्हाला पण माहिती, पण तो कट करतो एडिट करताय.
आपण टाकायचं आपल्या चॅनलवर, हाईप करायची डायरेक्ट.
मग मी ब्लॉग सारखं तुला पण कट करू शकतो.
अक्षयला सांग ना, अक्षयला, अक्षयला सांग. सॉरी सॉरी,
ते कसलं हसतोय बघ.
अक्षयला सांगून ठेव.
अरे, तू काहीतरी विषय आणला होता रे.
तेच किती बोलली लवकर आली, पण ती नाही आली असं तुझं म्हणणं आहे.
हा.
तुझं म्हणणं लवकर ये.
अरे सौरभ, कशाला प्रूफ आहे? मी बघितले तुला, तू उशीर आली आहे. अरे, माझ्याकडे ब्लॉग आहे तुझा. अरे, माझ्याकडे फुटेज आहे तुझं.
डायरेक्ट तुझ्याकडे थोडी आले. मी दारात थांबले, मंगलाष्टक चालू होतं, सगळी लोक होती, मग त्यांच्या मागे गपचूप थांबले. ते थोडंसं क्राऊड कमी झालं, मी पुढे आले.
काय खोटं बोलतो?
आम्हाला बसायला तर खुर्चीच नव्हती.
ठीक आहे, जाऊ दे, माझं झाले फुटेज फुल आता.